नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट वेगळ्या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी तयार करणार आहोत. ही दुधी भोपळ्याची भाजी नाचणीची किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती, भात, पुरी कशाही सोबत अप्रतिम लागते. अगदी दुधी भोपळा न खाणारे सुद्धा 2 पोळ्या जास्त खातील इतकी अप्रतिम चवीची लागते. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ताजा मध्यम साईजचा हिरवागार असा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पुसून घेतलेला आहे. दुधी भोपळा कापण्यापूर्वी अशा प्रकारे पिलरने त्याची साल काढून घ्यायची आणि पहिल्यांदा चेक करून पाहायचं की तो कडवट आहे का. त्याचप्रमाणे दोन्ही टोकाकडील भाग काढून टाकायचा आणि अशा प्रकारे मध्यम साईजच्या फोडी करून घ्यायच्या. तर ही भाजी मी 4 व्यक्तींसाठी बनवते, त्यामुळे मी पूर्ण दुधी भोपळा वापरलेला आहे आणि एवढ्या दुधी भोपळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. दुधी भोपळ्याच्या फोडी बनवताना अशा प्रकारे मध्यम साईजच्या बनवलेल्या आहेत. आता मसाला पाहू. मसाला आपण एकदम वेगळा केलेला आहे. तर त्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकताच बारीक वाटून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका ताटामध्ये दुधी भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, हिरवे वाटण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मुठभर मुगाची डाळ ही मी तासभर भिजवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मुगाची डाळ ही छानपैकी भिजलेली आहे. आणि 2 चमचे हिरवा मसाला आहे. तो हिरवा मसाला म्हणजे मिरचींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि मीठ घेऊन बारीक वाटून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे फोडणीसाठी कढीपत्ताही घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं. सुरुवातीला जिरे टाकले. जिरे तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकला. त्यानंतर हिरवं वाटण आहे ते टाकलं आणि आता हे सर्व मिश्रण मध्यम गॅसवरती 1 मिनिटभर छानपैकी खमंग भाजून घ्यायचं. हिरवा मसाला भाजल्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि हळदही व्यवस्थितपणे परतून घेतली. त्यानंतर जी भिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती टाकली. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी मसूर डाळ किंवा चण्याची डाळही वापरू शकता. डाळ टाकल्यामुळे भाजी ही प्रोटीनयुक्त होते, म्हणजे अधिक पौष्टिक होते. डाळ थोडीशी परतल्यानंतर कापून घेतलेला दुधी भोपळा टाकला आणि सर्व मिश्रण खालीवर करून एकजीव करून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून सर्व मिश्रण पुन्हा परतून घेतलं. 1 मिनिटासाठी झाकण ठेवून तसंच शिजू दिलं. तर 1 मिनिटानंतर झाकण काढलं आणि पुन्हा मिश्रण हे परतवून घेतलं आणि त्यानंतर मग जे मसाल्याचं भांडं होतं त्यामध्येच गरम पाणी टाकून ते पाणी टाकलं. तुम्हाला भाजी किती पातळ करायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे.
मी भाजी थोडी ग्रेव्हीवाली करणार आहे, त्यामुळे मी अगदी ग्लासभरच पाणी टाकलं आणि पुन्हा 10 मिनिट मंद आचेवरती शिजू दिलं. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने अगदी 12 ते 15 मिनिटातच दुधी भोपळ्याची अप्रतिम चवीची भाजी तयार झालेली आहे. अतिशय चमचमीत लागते. डब्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही ही बनवू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि गरमागरम भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी भाकरी, चपाती, भात किंवा पुरी कशाही सोबत अप्रतिम चवीची लागते. अगदी दुधी भोपळा न खाणारे सुद्धा मिटक्या मारत ही भाजी खातील एवढी अप्रतिम चवीची लागते. एकदा तरी अशा प्रकारे भाजी नक्की करून पहा. रेसिपी जर खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.